की दोन महेंद्र आणि एक धर्मेंद्र. मला धर्मेंद्र सांगतात ते आणि हे दोन महेंद्र. म्हणजे आज या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे विजय पाटील असतील, संतोष भोईर असतील, आमचे सुनील पाटील असतील, विनोद साबळे असतील, आमचे भाई शिंदे असतील, आमचे उल्हास भुरके आहेत, आमचे भाई गायकर आहेत, आमचे कुलदीप शेंडे आता त्यांचा मगाशी पक्षप्रवेश झाला आणि दिलीप जाधव, बाकी त्यांचा पक्षप्रवेश आता आम्ही घेतोय. त्याचप्रमाणे संदीप पाटील असतील, आमचे संदेश पाटील असतील तालुका प्रमुख, त्याचप्रमाणे आमचे अशफाक पटेल असतील, आमचे घोसाळकर, प्रसाद थोरवे, आमचा युवा नेता आता तयार होतोय. फक्त पहिलंच भाषण केलं पण बऱ्यापैकी केलंय, पुढे अजून आणखीन पुढे सुधरल. महिला आघाडीचे आमच्या साळुंकेताई असतील, चोरगेताई असतील, आमच्या रेश्माताई असतील, आमचे प्रियाताई जाधव असतील, मात्रे आहेत, जाधवताई आहेत, त्याचप्रमाणे आमचे शिवराम बदे आहेत, आमचे जुने सहकारी मित्र शशी देशमुख आहेत, संजय देशमुख आहेत आणि मग व्यासपीठावरील आणखीन काय राहिले सारलेले सगळे माझ्या महिला आघाडीचे असतील, युवा सेनेच्या पदाधिकारी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी, आमचे पत्रकार बांधव, 5 वाजल्यापासून आपण थांबलात मीडियावाले, तुम्हाला धन्यवाद देतो. जास्त वेळ मी घेणार नाही, कारण खरं आता आमदारांनी उरकलेलं आहे, आता आम्हाला प्रवेश करायचा महत्त्वाचा भाग आहे. आणि उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या आमच्या लाडक्या बहिणी आणि आमचे सर्व कार्यकर्ते आणि कुलदीप शेंडे जाधव यांच्या समेत आलेले त्यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, मला वाटतं कुलदीपची पत्नी पण आलेली आहे, सौभाग्यवती. आणि मग तुमचा आता प्रवेश आम्ही घेणार आहोत. हे फक्त एक खासदारांना जायचं होतं म्हणून तिघांचा प्रवेश घेतलेला आहे. सर्व मान्यवर म्हणजे पहिलं मी आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो. खास करून ज्या मतदारसंघाने दुसऱ्या वेळेला आमच्या मित्राला निवडून दिलं, सगळ्यांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते, परंतु ते देव काय त्यांचे तुम्ही मंडळींनी वर येऊन दिले नाही. आणि खास करून खोपोली नगरपालिकेचे मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांनी जर लीड दिला नसता तर आमच्या मित्राचं काय खरं नव्हतं. त्याचा जय महाराष्ट्र झाला होता, परंतु खोपोलीकरांसाठी तो त्याच्या परीने जे काय तुम्हाला मदत करेल त्याचं कर्तव्य आहे, परंतु आमच्याकडनंही काय मदत लागली कुलदीप ती पण करायचं आम्ही ठरवलेलं आहे. काय काळजी करायचं कारण नाही, कारण मागच्या वेळेला जेव्हा वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम होता त्यावेळेला आम्ही आलो होतो आणि त्याच वेळेला आम्हाला कळलं होतं की खोपोलीकरांनी आम्हाला तारलंय, तर खोपोलीकरांना आणखीन उंचावर नेण्याचं काम आमच्या या शिवसेनेच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून निश्चित केलं जाईल. त्याबद्दल काय काळजी करायचं कारण नाही आहे. आणि आता कुलदीप, तुझ्याबरोबर आलेले तुझे सर्व <clears throat> सहकारी, माझे नगरसेवक असतील, जे जे असतील ते, त्या सगळ्यांना मगाशी सांगितलं, संतोषनी सांगितलं, विजयनी, सगळ्यांनीच सांगितलं की तुम्हाला सन्मानाची वागणूक दिली जाईल आणि ते निश्चित आहे. कारण आमची संघटना जेवढी वाढण्याचं काम सध्या चालू आहे, ते मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सध्या शिवसेनेकडे जास्त योग आहे, ओघ आहे आणि त्याच्या खालोखाल भारतीय जनता पार्टी आणि इतर पक्ष. परंतु आज मला यायला थोडासा उशीर झाला. माझा पण एक प्रवेश होता. माझ्या माणगाव निजामपूर विभागातल्या एका मुंबई, सुरत आणि ग्रामीण भागातल्या लोकांचा पक्षप्रवेश करून मी इथं आलेलो आहे. कारण ज्या ज्या वेळेला थोरवेने आम्हाला बोलवलं, त्या त्या वेळेला आम्ही आलो. कारण इथला जो संघर्ष आहे हा काटेकी टक्करचा संघर्ष आहे. म्हणजे संघर्ष कोणाबरोबर आहे, काय आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही त्याचा नामोल्लेख करणार नाही आहे. परंतु याच्यानंतर परत त्यांना डोकं वर काढून द्यायचं नाही, हा माझा तुम्हाला एक सूचना वजा विनंती आहे. म्हणजे ठीक आहे, राजकारणात वर खाली पाठीपुढं होतं, चालतं, परंतु कुठपर्यंत, कितीपर्यंत? मी त्याला सांगितलं, आता मागे आज आपल्याला चांगला वेळ आहे, चांगला दिवस आहे, त्यामुळे इतर कोणावरती आपल्याला टीका टिप्पणी करायची नाही. आणि मी तुम्हाला एक सांगतो, आज आम्ही मंत्री आहोत, भविष्य काळामध्ये तुमचा सहकार्य, तुमचा पाठिंबा, तुमचा आशीर्वाद असाच मिळत राहिला तर एक ना एक दिवस, लगेच नाही ना, नाहीतर बोलशील तुमचं लगेच द्या, कारण मागे एकाला 2.5 वर्षापूर्वी आम्ही दिलेलं होतं. पण ठीक आहे, म्हणजे काम करत राहिल्यानंतर संघटनेमध्ये त्याला ते पद मिळतं आणि त्याचा पण विचार आम्ही करू. काळजी करायचं कारण नाही. आम्ही काय कोणी कायमचे आहोत अशातला भाग नाही आहे. म्हणजे एवढं मोठं मन कोणीच करू शकत नाही आहे. मगाशी आप्पांनी सांगितलं, ती वस्तुस्थिती आहे. ग्रामपंचायतच्या सदस्यपद सोडत नाहीत. हे सगळे रागवले मला, दोन्ही महेंद्र रागवले, बोले, "शेठ, एवढं मोठं पद." बोलो, "हो, इतिहास घडवला आपण." कारण ज्या वेळेला संघटना मोठी असेल तर आपण मोठे होऊ, आपले नेते मोठे असतील तर आपल्याला ते मोठे करतील. आणि म्हणून करता आम्ही त्यावेळेला थांबलो. आता त्यांनी आम्हाला संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचं काम आम्ही ठरवलेलं आहे. ठीक आहे, एक बाब राहिलेली आहे, ते मगाशी काही लोकांचा उल्लेख झालेला आहे, ते पण तुमच्या गोरगरिबांच्या आशीर्वादाने होईल. कारण आम्ही शेठ आहोत, परंतु आम्ही मनाचे शेठ आहोत. असं म्हटलं गेले, माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाहीतर घर मोठं आणि मन खोटं आहे, त्याला काय उपयोग नाही. शेठच बनायचं असेल तर गरिबाचे बना, श्रीमंतांचे शेठ कधी बनू नका. आणि म्हणून आम्ही आज काम करतोय. लोकांनी आम्हाला चार चार वेळा निवडून दिलंय. आम्ही त्यांना सांगत असतो नेहमी, घाई करायची नाही. तुम्हाला एक चार वेळेला जर पुढे चालायचं असेल तर काही आमचा पण सल्ला तुम्हाला मानावा लागेल. कारण मी आज सिनियर आहे यांच्यामध्ये, कारण चौथी वेळा असल्यामुळे. पण कधी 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 आमचा फास्ट जातो, परंतु तो तुमच्यासाठी, वैयक्तिक स्वतःसाठी काय नाही आहे. कारण ज्या मतदारसंघामध्ये काम केले, ज्या मतदारसंघासाठी एवढा मोठा निधी आणला आहे, मग ती नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, मग यासाठी ग्रामीण भागासाठी जर एवढा 2,500-2,500, 3-3 हजार कोटींचा निधी जर आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी दिली असेल तर मग आम्हाला परत आमदारकी का नको? आणि म्हणून करता मग जे आपण सांगितलं ते बरोबर. आम्ही पण आमचा विजय निश्चित होता, पण यांच्या इथं थोडीशी धाकधूक होती. पण ती धाकधूक त्याला खात्री होती. त्याला मी जेव्हा विचारायचो तेव्हा त्यांनी सांगितलं. पण मी जे माझे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांचा आभार मानल, अभिनंदन करत, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही आमदार आहोत. कारण आम्हाला जर कार्यकर्ते नसले, पदाधिकारी नसले, आमच्या महिला आघाडी, युवा सेना, तर मग आम्हाला काय? म्हणून आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की आपल्याला कार्यकर्ते जपणं हा आमचा धर्म आहे. बाळासाहेबांनी काय सांगितलं? शिवसैनिक हे आमचं कवच कुंडल आहे. कारण माझं एका एका वेळेला असं झालं होतं की काँग्रेसच्या राजवटीने त्यांची सिक्युरिटी कमी करायचं ठरवलं, तेव्हा बाळासाहेबांनी सांगितलं होतं, तुमच्या सिक्युरिटीची काय मला जरूर नाही, माझे हे शिवसैनिक आहे, ते माझं कवच कुंडल आहे. आणि म्हणून शिवसैनिकांना आम्ही जपण्याचं काम करतोय. त्याच्यामुळे आज संघटना असेल, आम्ही असेल, आज जे उंचीवरती चाललेलं आहे त्याचं कारण आहे. म्हणजे बऱ्याचशा आमच्यावरती टीका टिप्पण्या होतात, आपल्या आमदारावरती होतात, विरोधकांकडनं पण होत होतात, युतीमधनं पण होतात, आम्हाला सगळं माहिती आहे, पण हरकत नाही आहे. आपण सबुरी का फल मिठा होत आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना सांगत आलेलो आहे की आपण सबुरी घेऊया, आपलं बरोबर चांगलं होईल. आणि त्याप्रमाणे तुम्ही दुसऱ्या वेळेला त्याला निवडून दिलेलं आहे. आणि आता कुलदीप सारखे, भाई शिंदे सारखे, आमचे भाई सारखे गायकवाड, तुम्ही सगळेच मंडळी, भुरकेंसारखी ही सगळी मंडळी, जेव्हा तुम्ही आमच्याकडे नव्हता तेव्हा तुम्ही आल्यानंतर त्याची आणखी ताकद वाढली आणि पुढची तिसरी टर्म आजच फिक्स झालेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. कारण कुलदीप सारखा एक प्रामाणिक कार्यकर्ता, बाबांचा वारसा पुढे चालवायचं त्यांनी ठरवलेला आहे. आणि कुलदीप, काळजी करायचं कारण नाही आहे, कारण ह्या सगळ्यांनी सांगितलं की जे आम्हाला 1चे 11 झाले, 11चे 25 करायचे आहे, त्यासाठी तुमचा पण तेवढा सिंहाचा वाटा असणार आहे. त्यामुळे चिंता करायचं काय कारण नाही. म्हणजे असो, आज हा भव्य पक्षप्रवेश सोहळा होतोय.
बऱ्याचशा लोकांच्या पायाखालची वाळू सरकली असणार. आज झोपतायत का माहिती नाही, परवाची गटारी आजच करतायत का माहिती नाही, कारण 23ला गटारी आहे, कारण 24ला तशी गटारी आहे, परंतु गुरुवार येतोय आणि गुरुवारची आपल्या हिंदू धर्मामध्ये तसं गटारी करत नाही आहेत, पण बुधवार आदल्या दिवशी आलेला आहे. पण विरोधक कदाचित ती गटारी आज रात्री साजरे करतील. कुलदीप जाधव, तुम्ही सगळे जे काय आलेले आहेत त्याच्यामुळे असं मला वाटतंय, पण हरकत नाही आहे. बऱ्याचशा त्यांनी कुलदीपला यांना समजावायचा प्रयत्न केला, काय सांगायचा केला, अनेक केला, पण कुलदीप तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही एका चांगल्या कार्यकर्त्याच्या सोबत, चांगल्या पक्षाच्या सोबत येण्याचं ठरवलं, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला संपूर्ण रायगडच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो, तुमच्या कार्यकर्त्यांसहित सगळ्यांना. म्हणजे आता आम्ही मंत्री आहे, प्रत्येकाला असं वाटतंय आमचा माणूस मंत्री आहे आणि आम्हाला त्याचा उपयोग होणं गरजेचं आहे. काळजी करायचं कारण आहे, आमचं जे खात्याच्या मार्फत जे जे काय तुम्हाला सहकार्य करता येईल ते निश्चित करू, त्याबद्दल काही तुम्ही काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु आपला आमदार पण लय हुशार आहे, तो बरोबर कुठल्या मंत्र्याकडे जाणं, कोणाकडनं फंड आणणं, काय करणं, वेळेला आम्हाला तिथं बरोबर घेऊन जाणं, कोणासाठी, माझ्या भागातल्या, माझ्या मतदारसंघातल्या लोकांसाठी. मग मगाशी सांगितलं, काही ग्रामीण भागातली कामं असतील, काही नगरपालिकेतले असतील, नगरपंचायतीतले असतील, आणि यासाठी म्हणजे एकच तुम्हाला सांगतो, तुम्ही मोठे झालात तर आम्ही मोठे, आणि म्हणून आम्ही किती जरी मोठे झालो तरी पहिले तुम्हाला विसरणार नाही, कारण आमची पद्धत आहे की आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की आम्ही ज्या वेळेला गाडी घेऊन मतदारसंघातनं जातो त्यावेळेला आम्हाला लोक पाहिल्यानंतर सांगतात की ते बघा आपले आमदार चाललेले आहेत. ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? म्हणजे श्रीमंत कोणी कितीही होऊ शकतो, परंतु मनाची श्रीमंती ही कधी कमी होत नाही आहे. आणि म्हणून आज जे काय आमच्या आमदारांच्या, खासदारांच्या कामावरती विश्वास ठेवून आज कुलदीप तुम्ही, जाधव तुम्ही, तुमचे सर्व सहकारी यांनी आज जो काय पक्षप्रवेश करतायत त्याबद्दल पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने आणि मग पुढच्या काही काळामध्ये शिंदे साहेबांबरोबर तुम्हाला आम्ही दोघे जण भेट घेऊन देऊया, वस्तुस्थिती त्यांना सांगूया. आणि ही सगळी मंडळी आज ताकदीने काम करतायत. आज जर तुम्ही सगळ्यांनी जर ताकद आमच्या आमदारांच्या पाठीमागे उभी केली नसती तर 5,000च्या लीडचा काय मोठा फरक होता. 2,500-3 हजार मतं इकडे तिकडे झाले असतील तर आज आमच्या आमदाराला अडचण निर्माण झाली असती, परंतु खात्री होती, विश्वास होता आणि म्हणून करता तुम्ही पण तुमच्या काही नेत्यांचं त्यावेळेला ऐकलं नाही, पण युतीच्या माध्यमातून युतीचा धर्म पाळला, त्याचं फळ निश्चित तुम्हाला दिलं जाईल, हा आमचा तुम्हाला शब्द आहे. आणि म्हणून आज जो हा पक्षप्रवेश होतोय त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा म्हणजे पालकमंत्री पालकमंत्री बरेचसे चर्चा झाली, त्याची तुम्ही कोणी काय काळजी करायचं कारण नाही आहे. एवढं मोठं मन केलं ज्यावेळेला आम्ही मंत्रिपदाचं, पण आता आम्ही का करतोय की आम्ही काम केलंय, काम करतोय.
यासाठी आम्ही बोलतोय. आज अखंड जिल्ह्यातली जवळजवळ 70 ते 80% जनता पालकमंत्री कोण हवा आहे तर भरत शेठ हवा आहे. का हवा आहे? तर आम्ही गोरगरिबांचे शेठ आहोत, आम्ही श्रीमंतांचे शेठ नाही, कारण आम्हाला कल्पना आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांची इच्छा ती पूर्ण होईल, त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु आम्ही काम करतोय, त्यामुळे तुम्हाला कोणाला अडचण येणार नाही हा तुम्हाला शब्द देतो. पुन्हा एकदा, कारण वेळ झालेला आहे, मलाही कल्पना आहे, 5 वाजल्यापासून 8 वाजून गेलेले आहे आणि पुढं परत तुम्हाला आपापल्या ठिकाणी जायचं आहे, आम्हालाही महाडला जायचं आहे. परंतु आजचा पक्षप्रवेश महत्त्वाचा होता म्हणून आम्ही सांगितलं किती वाजले तरी आम्ही पोहोचणार, त्याप्रमाणे आम्ही आलो. तुम्हाला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.